महाडमधील घराला भीषण आग, सुदैवाने जीवितहानी नाही. महाड शहरातील पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांच्या दवाखान्याच्या जवळील एका इमारतीतील घराला भीषण आग लागल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. या आगीमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून घराचे व घरातील साहित्यांचं मात्र प्रचंड नुकसान झालंय. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर मायकल विश्वास, त्यांची पत्नी व दोन मुली हे ख्रिश्चन कुटुंब भाड्याने राहते. शुक्रवार एकोणतीस मार्च रोजी गुड फ्रायडे हा त्यांचा धार्मिक पवित्र दिन असल्या कारणाने दिवसभर ते सर्व प्रार्थनास्थळी होते. सायंकाळी त्यांच्या घरातून धूर येत असल्याचं निदर्शनास येताच आजूबाजूच्या रहिवाशांनी महाड नगर अग्निशमन यंत्रणाला कळवले. अग्निशमन दलाने त्वरित घटनेचा ताबा घेऊन काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवलं. परंतु या आगीमध्ये घरातील साहित्यांचे व घरांचे मात्र प्रचंड नुकसान झालं. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ही आग विझवणे कामी महाड अग्निशमन दलातर्फे विभाग प्रमुख गणेश पाटील, फायरमन गोविंद साळुंखे, पवन करजावकर, निखिल जाधव, विक्रम साळुंखे, चालक संकेत खोपकर यांनी आपले कर्तव्य चोख बजावले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.